Nashik च्या निफाड तालुक्यातील कर्मवीर बंधाऱ्याच्या भीतीच्या बाजूकडील भरावाचा भाग हा वाहून गेलेला आहे. तर बंधाऱ्यासमोरील रस्ता आणि पूल देखील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलाय. साठवलेले सर्व पाणी एकाच वेळेस वाहून गेलंय. परिणामी गोळेगाव आणि गोंदेगाव या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे.
सतत कोसळणाऱ्या पावसामुळे Nashik च्या निफाड तालुक्यातील गोळेगाव येथील कर्मवीर बंधारा जो आहे तर तो फुटला आहे, वाहून गेलेला आहे आणि त्याच्यासमोर असलेला जो गोळेगाव गोंदेगाव रस्ता आहे तर तो सुद्धा वाहून गेल्याचं दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकता. किती मोठा बंधारा होता, या समोरचा रस्ता वाहून गेला आहे, तर तुमची काय मागणी शासनाकडं?
अर्ध्या किलोमीटरमध्ये आमचे पोरं शाळेत जातात, त्याऐवजी आता 5 किलोमीटरचं चक्कर मारून आम्हाला आमचे पोरं शाळेत नेऊन घालायला येणं जाणं करावं लागतंय. आता ह्या बांधारा फुटल्यामुळं आमच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होणार आहे. आमच्यावर त्या खूप मोठं या गोष्टीचं संकट उभं राहणार आहे. तर शासनाला आमची विनंती आहे की आम्हाला हा रस्ता आणि हा आमचा बांधारा योग्य पद्धतीनं नीट करून देण्यात यावा.
एकंदरीत पाहता हा बंधारा जो आहे तर याची डागडुजी करून हा व्यवस्थित करण्यात यावा आणि तसंच हा वाहून गेला रस्ता आहे तर याचं सुद्धा काम करण्यात यावं अशी मागणी जी आहे तर ती ग्रामस्थांनी केली आहे. Umesh Parik, TV9 Marathi, Niphad, Nashik.